राम राम, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण देवपूजेसाठी लागणारे तांब्याची पितळीची भांडी अगदी सोप्या पद्धतीने एक रुपयाही खर्च न करता कसे स्वच्छ करावे ते पाहणार आहोत. खूप उपयोगी व्हिडिओ आहे, आवडल्यास लाईक करायला विसरू नका आणि हो, आपल्या मित्रांना नातेवाईकांना नक्की शेअर करा, म्हणजे त्यांनासुद्धा उपयोगी पडेल. चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. रोजच्या पूजेसाठी आपल्याला तांब्याची किंवा पितळीची भांडे लागतातच. तर तुम्ही बघू शकतात, रोज जरी भांडे घासले तरी दोन तीन दिवसात ते काळे पडतात. आता रोज पावडरने घासणं शक्य नाही होत, बऱ्याच जणांना पावडर सूट होत नाही. तर आज आपण टाकाऊ वस्तूपासून पटकन खराब झालेली काळी झालेली भांडी कशी स्वच्छ करावी ते पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला लागणार आहे लिंबू, चिंच आणि थोडंसं मीठ. बऱ्याचदा काय होतं, आपण बाजारातून लिंबू आणतो आणि फ्रीजमध्ये ते अशा प्रकारे खराब होऊन जातात किंवा क-, कोरडे होतात बाहेर ठेवल्यानंतर. आणि चिंच असते आपली ठेवणीतली, एखाद्या वेळेस ती खराब होऊन जाते, तर तिला न फेकता आपण तिचा अशा प्रकारे वापर करू शकतो. आधी आपण तांबेची भांडी स्वच्छ करूया. त्यासाठी हे जे लिंबू आहे त्याला मधून अशा प्रकारे कट करून घेऊ. एक कट केलेलं लिंबू आहे, याला अशा प्रकारे याचा रस आहे तो आपण ह्या तांब्याच्या भांड्याला लावून घेऊ. यामध्ये घालूया आपण थोडंसं मीठ. बघा, अगदी आता तुम्हाला चमत्कार बघायला मिळेल. आणि पुन्हा आपण ह्या लिंबूने अशा अशा प्रकारे हे घासून घेऊ. पुन्हा थोडंसं मीठ घालावे. मीठ घातल्यामुळे पटकन भांडे स्वच्छ होतात. त्यानंतर ह्याच मिश्रणापासून आपण तांब्याचा तांब्या स्वच्छ करू. बघा, अगदी पटकन होत आहे, कुठलीही मेहनत लागत नाही आणि खराब झालेला लिंबूचा एकदम उत्तमरित्या उपयोग करता येतो. तुम्ही बघू शकतात भांडे कसे पटकन स्वच्छ होत आहे. भांडे घासून झाल्यानंतर पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. त्यानंतर धुतलेल्या भांड्यांना आपल्याकडे जे भांडे घासायचं लिक्विड असेल किंवा साबू असणार त्याने आपण हे भांडे घासून घेऊ, नाहीतर भांड्यांवर लिंबूचे डाग पडण्याची शक्यता असते. अगदी हलक्या हाताने घासायचे आहे. त्यानंतर घासलेले भांडे पुन्हा धुवून घेऊ. धुतलेले भांडे कॉटनच्या नॅपकिनने पुसून घेऊ, नाहीतर पाण्याचे डाग पडू शकतात.
तर हे पहा, लिंबूने अशा प्रकारे भांडे स्वच्छ केले आहे. आता चिंचेने कसे भांडे स्वच्छ करावे ते पाहूया. तर इथे मी चिंचेत थोडंसं पाणी घातलं आहे. चिंच हाताच्या मदतीने एकसारखी करून घेऊ आणि हे जे चिंचेचं पाणी आहे, कोळ आहे, तो आपण भांड्यांवर लावू. यात चिंचोके असतील तर ते काढून घ्यावे. थोडंसं मीठ लावू. मीठ लावल्यामुळे काय होतं, भांडे पटकन स्वच्छ होतात. सगळ्या भांड्यांना चिंचेचं पाणी लावून घेऊ आणि मीठ लावून घासून घेऊ. मस्त चकाचक होत आहे. अशाच प्रकारे आपण दुसरे भांडे देखील घासून घेऊ. घासलेली भांडी पुन्हा धुवून घेऊ आणि धुतलेल्या भांड्यांना घासून घेऊ. घासल्यानंतर त्यांना पुन्हा धुवून कॉटनच्या नॅपकिनने पुसून कोरडे करून घेऊ. ही स्टेप अत्यंत महत्त्वाची आहे. भांडी नाही पुसले तर पुन्हा डाग पडतील, काळे होतील. आहे ना अगदी सोपी पद्धत? तुम्ही नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.